नमस्कार. आज वाचन प्रेरणा दिन. या निमित्ताने माझे आवडते लेखक चिंतामण विनायक जोशी म्हणजेच चिं वि जोशी यांचे हास्यचिंतामणी हे पुस्तक हातात घेतले. यातील प्रस्तावनेमध्ये त्यांनी विनोदाचे कितीतरी प्रकार उदाहरणासह वाचकांच्यासाठी लिहिलेले आहेत. त्यातील प्रसंगनिष्ठ विनोद ह्यावर लिहिताना त्यांनी चार्ली चॅपलिनची चित्रपटातील एक छोटीशी कथा वाचकांच्या समोर ठेवलेली आहे. त्यातच त्यांनी नाट्यशास्त्रातील पताका स्थाने असे असलेले प्रसंग देखील कथन केलेले आहेत. तर चला ऐकूयात चिं वि जोशी लिखित हास्यचिंतामणी, पान क्रमांक सत्तावीस अठ्ठावीस. शब्दनिष्ठ विनोदापेक्षा वरची पायरी म्हणजे काय, तर प्रसंगनिष्ठ विनोदाची आहे. मूकचित्रपटामध्ये प्रसंगनिष्ठ विनोदाची चंगळ उडत असे. संवाद आणि संगीत यांची उणीव भरून काढण्यास काहीतरी पाहिजे होते ना. चार्ली चॅपलिन ह्या विनोदी नटाच्या सर्कस चित्रपटामध्ये चार्ली एका यात्रेच्या गर्दीत कंगाल म्हणून प्रवेश करतो. एका यात्रेकरूच्या खिशातून पैसे हळूच काढून घेताना चार्ली एका पोलिसाच्या नजरेस पडतो आणि आपण पोलिसाच्या नजरेस पडलो आहोत असे ध्यानात येऊन तो पळ काढतो. पोलीस मागे लागतो. एका उघड्या पटांगणामध्ये सर्कस चालू असते. जमिनीवर चक्कर फिरत असते. चार्ली त्या चक्करवर बसतो आणि गरगरा फेऱ्या मारू लागतो आणि पोलीस त्याच्या मागून धावत राहतो. सर्कशीतल्या प्रेक्षकांना असे वाटते की चालकांनी प्रेक्षकांना हसवण्यासाठी म्हणून मुद्दामच हा असा प्रसंग योजलेला आहे आणि हे सगळे प्रेक्षक वर्ग पोट धरधरून हसू लागतात. सर्कसचा मालकही खूप खुश होतो. तो चार्लीला मोठा पगार देऊन नोकरीवर ठेवतो. चार्लीच्या मागून चक्रावरून धावणाऱ्या पोलिसाला पाहून प्रेक्षकाच्या हास्याला उधाण येते. चित्रपटातून प्रसंगनिष्ठ विनोद पुष्कळ निर्माण होतो. काकतालीय न्यायाने दोन भिन्न क्रिया किंवा भाषणे एकमेकांशी जुळून येतात आणि त्यांची ही जुळणी पुष्कळदा हास्योत्पादक होते. बघा बरं, बाबा बाळ्याला म्हणतात, तू शुद्ध गाढवासारखा दिसतो आहेस. तेवढ्यात बाबांचा मित्र तिथे येतो. त्याने बाबांचा शेरा ऐकलेला नसतो आणि बापलेकांना पाहून तो अगदी आश्चर्याने म्हणतो, अरे वा, तुम्ही बापलेक अगदी हुबेहूब सारखे दिसत आहात. असे नाटकात प्रसंग पुष्कळ योजलेले असतात. बघा, सौभद्र नाटकातल्या शेवटच्या अंकामध्ये बलराम रागाने म्हणतो, आता मला ह्या घरात राहायचा वीट आला आहे, मला कोणीतरी संन्याशाची वस्त्रे आणून द्या. इतक्यात अर्जुनाने काढून टाकलेली संन्यासाची वस्त्रे घेऊन दूत येतो आणि म्हणतो, महाराज ही घ्या संन्यासाची वस्त्रे. दुसरा आता पहा, वेणी संहारामध्ये दुर्योधन म्हणतो, ही माझी मांडी. आणि एवढ्यात दूत येऊन म्हणतो, फुटली महाराज, ध्वजाची काठी वाऱ्यानं जोरात फुटली. अशा स्थानांना नाट्यशास्त्रामध्ये पताका स्थाने असे नाव आहे. अवचित जुळून आलेली प्रसंगयुग्मे हास्य उत्पन्न करतात. धन्यवाद.